छत्रपती shivaji maharaj, छत्रपती sambhaji maharaj, मराठा साम्राज्य यावर चित्रपट काढण्याची भुरळ मराठी सिनेसृष्टीसोबतच आता बॉलिवूडला देखील पडलेली दिसत आहे. सध्या एक चित्रपट चर्चेचा विषय ठरला आहे, तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित छावा हा चित्रपट. त्यामुळे पाहूयात याच आगामी बहुचर्चित चित्रपटाविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात Vishay charchetla. Chhatrapati sambhaji maharaj हे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते आणि इतिहासातील सर्वात धैर्यशील योद्ध्यांपैकी एक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांचे जीवन संघर्ष, बुद्धिचातुर्य आणि बलिदानांनी भरलेले आहे. हा चित्रपट प्रसिद्ध मराठी साहित्यिक शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीवर आधारित आहे. कादंबरीप्रमाणे हा चित्रपट संभाजी महाराजांच्या बालपणापासून त्यांच्या शौर्यपूर्ण जीवन प्रवासावर प्रकाश टाकतो. विशेषतः औरंगजेबाच्या कैदेत त्यांनी सहन केलेल्या अमानुष यातना आणि त्यानंतरचे त्यांचे बलिदान यावर चित्रपटाचा मुख्य भर आहे. चित्रपटाच्या स्टारकास्टबद्दल बोलायचं झालं तर यामध्ये विक्की कौशल हे संभाजी महाराजांच्या भूमिकेत दिसणार आहेत. त्यांचा करारी लुक आणि दमदार अभिनय हा चित्रपटाची शान असणार आहे. त्यानंतर रश्मिका मंदना हा महाराणी येसुबाईंची भूमिका साकारणार आहेत. त्यांच्या अभिनयात महाराष्ट्रातील संस्कृती आणि मराठी स्त्रीची धैर्यशीलता पाहायला मिळेल. त्यासोबतच अक्षय खन्ना हे औरंगजेबाच्या भूमिकेत आहेत आणि ट्रेलर पाहून असे वाटते की त्यांनी हा क्रूर शत्रू अत्यंत प्रभावीपणे साकारला आहे. दिग्दर्शनाची जबाबदारी लक्ष्मण उतेकर यांनी घेतली असून त्यांनी यापूर्वी लुकाछुपी आणि मिनी यासारखे चित्रपट दिले आहेत. मात्र ऐतिहासिक चित्रपटाची जबाबदारी मोठी असते, त्यामुळे त्यांचे दिग्दर्शन कसे असेल हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. पण हा चित्रपट प्रदर्शित होण्याआधीच वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे आणि यावर प्रत्यक्ष छत्रपतींच्या सातारच्या वंशजांनीच आक्षेप घेतला आहे. पाहूयात तो नेमका वाद काय आहे. ट्रेलरमध्ये एक दृश्य आहे जिथे संभाजी महाराज लेझिम खेळताना दिसतात. इतिहास अभ्यासकांच्या मते संभाजी महाराजांनी कधीही असे नृत्य केले नाही, त्यामुळे काही लोकांनी या दृश्यावर आक्षेप घेतला आहे. मात्र दिग्दर्शकांनी स्पष्ट केले आहे की हे दृश्य साहित्यिक कादंबरीवर आधारित आहे आणि ऐतिहासिक स्वातंत्र्य घेतले गेले आहे. त्यानंतर काही लोकांना वाटते की चित्रपटात संभाजी महाराज यांना योग्य तशा गरुड आणि रणमर्द योद्धा म्हणून दाखवण्यात आलेले नाही.
त्यानंतरचा आक्षेप आहे विकी कौशल मराठीत संवाद बोलताना ट्रेलरमध्ये ऐकायला मिळाले. काही प्रेक्षकांना त्यांच्या उच्चारांबद्दल संमिश्र प्रतिक्रिया आहेत. चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर यावर अधिक चर्चा होईल. छावा हा चित्रपट प्रेक्षकांसाठी एक ऐतिहासिक अनुभव ठरणार आहे. चित्रपटाकडून प्रेक्षकांच्या काही प्रमुख अपेक्षा आहेत. त्यामध्ये संभाजी महाराजांचे पराक्रम योग्य पद्धतीने दाखवले जातील का? भव्य सेट, युद्धक्षेत्रे आणि ऐतिहासिक अचूकता जपली जाईल का? संभाजी महाराजांची भाषाशैली, कणखर व्यक्तिमत्व प्रभावीपणे साकारले जाईल का? ट्रेलर पाहता असे वाटते की हा चित्रपट भव्य प्रमाणात तयार करण्यात आला आहे. युद्धाचे प्रसंग, महाराजांचे सेट्स आणि भव्य सिनेमॅटोग्राफी या गोष्टी चित्रपटाचा दर्जा उंचावतील. या चित्रपटातील ज्या गोष्टींवर आक्षेप घेण्यात आला त्यावर बोलताना दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी आता हे दृश्य चित्रपटातून हटवण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. आम्ही चित्रपटात महाराजांचे वय 20 वर्षाचे दाखवले आहे. लेझिम नृत्य ही मराठी संस्कृतीचा भाग आहे. हे आपले पारंपरिक नृत्य आहे, परंतु चित्रपटातील नृत्यामुळे किंवा लेझिम नृत्यामुळे कोणी दुखावले असेल तर आम्ही ते दृश्य काढून टाकू, असं यावेळी दिग्दर्शक बोलताना म्हणाले. मित्रांनो, छत्रपती sambhaji maharaj हे केवळ इतिहासातील एक शूर योद्धे नव्हते, तर ते आपल्या संस्कृतीचे गौरवशाली प्रतीक होते. त्यामुळे हा चित्रपट फक्त मनोरंजन नाही, तर आपल्याला इतिहासाची पुन्हा ओळख करून देणारा अनुभव ठरणार आहे. छावा 14 फेब्रुवारी 2025 रोजी चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होत आहे. एक मराठी माणूस म्हणून आपण आपल्या मराठी मातीचा गौरव आणि योद्ध्याची जीवनगाथा पाहणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे हा चित्रपट तुम्ही 14 फेब्रुवारीला जवळच्या चित्रपटगृहामध्ये नक्की बघा आणि चित्रपटाचा ट्रेलर बघून कसं वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay charchetla या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.